नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मी Vijaya, Vijaya रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज ही अशी छान अशी भाजी, मस्तपैकी रस्सा भाजी, कच्च्या केळ्यांची भाजी आहे. ही खूप पौष्टिक असते, ही खायला पाहिजे. महिन्यातून दोनदा तरी ही भाजी आपण खाल्ली पाहिजे. आणि अशा पद्धतीने जर ही भाजी तुम्ही कराल तर खरंच खूप छान लागेल आणि तुम्ही वारंवार करून खाल. तर चला याची रेसिपी पाहूया आपण. तर कच्च्या केळ्यांची भाजी करण्याकरिता हे 4 केळं घेतलेले आहे मी. हे केळं आता मी चिरून घेणार आहे आणि याचं साल काढून घेणार आहे. चिरून जर याची साल काढली तर सोपं जाते साल काढायला, न चिरता काढलं तर थोडं त्रास होते. म्हणून अशा प्रकारे मी केळं चिरून घेणार आहे आणि त्याची संपूर्ण साली काढून घेणार आहे. केळं पूर्ण मी चिरून घेतले आहे आणि केळाची असे साल काढून घ्यायचे, पाहू शकता. हे असं चिरल्यानंतर जर काढलं तर हे खूप म्हणजे सोप्या पद्धतीने निघते आणि जर चिराच्या आधी आपण हे काढलं तर थोडं त्रास होतो काढायला. तर मी चिरून घेतलेली आहे आधी आणि हे अशा प्रकारे साल काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे पूर्ण केळांची साल मी काढून घेते. तर केळांचे सालं काढून झालेले आहे. चिकट असतात हे, असे हात खराब होतात काढल्यानंतर. धुवून घ्यायचे छान साबणाने. या केळांना काही धुवायची गरज नाही आहे कारण ते आतमध्येच होते, त्याचे साल काढून घेतलेले आहे मी. आता मसाला तयार करून घेते. इथे मी गॅसवरती खोबरं भाजून घेणार आहे. आमच्या इकडे असं बऱ्याच भाज्यांमध्ये भाजलेलं खोबरं वापरतो आम्ही. असं भाजून घ्यायचं. बटाट्याची रस्सा भाजी देखील खूप छान लागते. पाटोळी रस्सा, हे खोबरं भाजलं की. हे खोबरं भाजून झालेलं आहे. हे खोबरं भाजून झालेलं आहे. याच प्रकारे कांदा देखील मी भाजून घेते गॅसवर. इथे कांदा देखील झालेला आहे भाजून, काढून घेते मी. दुसऱ्या गॅसवर ठेवते, थोडा भाजायचा आहे. आणि इथे कढईमध्ये तेल, कांदा दुसऱ्या गॅसवर ठेवून घेते. कांदा छान भाजून घेतला आहे मी असा पूर्ण काळा. कढईमध्ये तेल घेतलं आहे. तेल तापलं का बघून घेऊया. तेल आता छान तापलेलं आहे. त्याच्यामध्ये केळांचे तुकडे फ्राय करून घ्यायचे. पूर्ण टाकून देते मी एका वेळेसच.
छान याला परतून घ्यायचे. केळाचे तुकडे परत आहे तोवर मसाल्याचा करून घेते. हे भाजलेलं खोबरं, खोबरं मी थोडं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे, कारण एका खोबरं मी थोडं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे, कारण एका वेळेस थोडंसं खोबरं असलं की व्यवस्थित बारीक होत नाही. हा भाजलेला कांदा याच्यामध्ये आणि एक टोमॅटो याची आता पेस्ट करून घेते. तर हे केळे छान आता फ्राय झालेले आहेत, हे काढून घेते मी. तेच जे केळं मी तिथे फ्राय करून घेतले तेच तेल मी घेतलेलं आहे, थोडं काढून घेतलं त्याच्यात जास्त तेल होतं तर. त्या तेलामध्ये उभी चिरलेली मिरची, लसूण आणि आल्याची पेस्ट, आलं लसूण आणि सांबाराची, कांदा आणि खोबऱ्याचं वाटण, हळद, धनिया पावडर आणि थोडी कसुरी मेथी. छान परतून घ्यायचा मसाला. हे छान मिश्रण आता झालेलं आहे परतून. याच्यामध्ये हा थोडासा किचन किंग मसाला, तिखट चवीप्रमाणे आपापल्या मीठ, तिखट मीठ छान परतून झालेलं आहे. केळं फ्राय केलेले.
छान मसाल्यामध्ये घोळवून झालेले आहे केळं, कच्चे केळ खायला पाहिजे. भाजी खूप पौष्टिक असते. महिन्यातून दोनदा तरी आपण ही भाजी खायला पाहिजे. वेगवेगळ्या पद्धतीने बनते ही भाजी. झाकण ठेवून थोडा वेळ होऊ देऊया. भाजी अगदी थोड्या वेळच परतायची अशी तेलामध्ये, भाजी लागू नाही द्यायची मसाला. त्याच्यामध्ये हे गरम पाणी, जितपत आपल्याला ग्रेव्ही पाहिजे त्या अंदाजाने गरम पाणी घालायचं. थंड पाणी नाही घालायचं कधी पण भाजीमध्ये, गरमच पाणी घालायचं, कारण गरम पाण्याने चव चांगली लागते भाजीची. आता ही भाजी छान उकळी येऊ द्यायची याला झाकण ठेवून. पाहून घेऊया भाजी झाली का आपली. तर भाजी आपली झालेली आहे. केळांना काही शिजायला वेळ लागत नाही. ऑलरेडी ते तळले होते, मी फ्राय केले होते, त्याच्यामुळे ते शिजलेच होते. आणि बस इतपतच ग्रेव्ही मस्त लागते. गॅस बंद करून देते मी. भाजी झालेली आहे. याच्यामध्ये हा काळा मसाला घरगुती घरी केलेला माझा आणि बारीक चिरलेला सांबार. तर ही भाजी झालेली आहे, काढून घेते. भाजी झालेली आहे, आता मी छान काढून घेते. पाहू शकता छान ही भाजी आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशासोबतही खूप अशी मस्त भाजी ही लागते, छान वाटते खायला. तर नक्की करून पहा तुम्ही पण. आणि जर तुम्ही माझी ही रेसिपी पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी फेसबुक पेजला पण फॉलो करा, सबस्क्राईब करा यूट्यूब पेजला. आणि ही जर माझी कच्च्या केळ्यांची भाजी आवडली असेल तर हा व्हिडिओ, तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा.